भगवान श्रीकृष्णांना प्रिय असलेला gopalkala janmashtamiच्या दुसऱ्या दिवशी खास करून तयार केला जातो. भगवान श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांसोबत असलेले सर्व साहित्य गोळा करत असत आणि पूर्ण गोळा केलेले साहित्य पूर्ण मिक्स करून त्याचा gopalkala हा ते तयार करत असत. आजही janmashtamiच्या दुसऱ्या दिवशी gopalkala तयार केला जातो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे चण्याची डाळ 2 तास छान भिजत घालून घेतलेली आहे आणि त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे. इथे जाड पोहे वापरलेले आहेत 1 वाटी एवढे आणि आपण इथे मुरमुरेसुद्धा तेवढेच घेतलेले आहेत. आता आपण इथे कांदे पोहे जे करतो तेच पोहे मी इथे वापरलेले आहेत आणि ज्वारीच्या ज्या लाह्या आहेत त्या लाह्या घरीच तयार करून घेतलेल्या आहेत, त्या 2 वाट्या आपण इथे वापरणार आहोत. म्हणजे ज्वारीच्या लाह्यांचं प्रमाण इथे थोडं आपण जास्त घेतलेलं आहे एका वाटीनं. आणि आता आंबट गोड चवीसाठी इथे लिंबाचं लोणचं आपण वापरणार आहोत. इथे दहीसुद्धा आपण इथे लहान वाटी एवढंच वापरणार आहोत. फक्त दही आपल्याला जास्त आंबट हे नसावं. आपण आता इथे 2 बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्यासुद्धा यामध्ये टाकणार आहोत. चवीप्रमाणे थोडं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचाभर पोहे खाण्याची साखर वापरणार आहोत. फळांमध्ये तुम्ही कुठलंही फळ वापरू शकता. इथे मी ॲपल म्हणजे सफरचंद वापरत आहे. तुम्ही केळ किंवा दुसरंही कुठलं फळ आवडत असेल, डाळिंब, तेही वापरू शकता. लाह्या तुम्ही जवळून पाहू शकता, ह्या घरी केल्यामुळे किती पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहेत. यात मातीचा अंशसुद्धा नाही. आता आपण जे पोहे घेतलेले आहेत ते पोहे छान स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि वर पूर्ण हे मळकट पाणी आल्यानंतर आपल्याला हे काढून टाकायचं आहे. पोहे फक्त आपल्याला इथे जास्त भिजवायचे नाहीत, कारण हा जो gopalkala असतो हा कोरडा असाच तयार केला जातो. तर इथे हे पोहे माझे धुवून स्वच्छ झालेले आहेत आणि 2 ते 3 मिनटं असेच ठेवून दिलेले होते मी. आता हे आपण दुसऱ्या एका भांड्यात टाकून घेणार आहोत, म्हणजेच आपण ज्यामध्ये हा gopalkala तयार करणार आहोत. पोहे टाकल्यानंतर यामध्ये आपण मुरमुरेसुद्धा टाकून घेणार आहोत. त्यामध्येच आपण ज्या ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या होत्या त्याही मी टाकून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्याही लाह्या असतील तर त्यासुद्धा इथे वापरू शकता. यामध्ये आपण चण्याची डाळ 2 चमचे वापरणार आहोत. त्यानंतर इथे साखरसुद्धा मी घालून घेतलेली आहे. ॲपल कापून घेतलेलं होतं पूर्ण बारीक असं, ते सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, तीही सुद्धा घालून घेतलेली आहे. यामध्ये अगदी चुटकी भरापेक्षा थोडं जास्त मीठ मी वापरलेलं आहे आणि यामध्ये आपण जे लिंबाचं लोणचं घेतलेलं आहे ते लोणचंसुद्धा टाकलेलं आहे. आणि इथे दही टाकून घेणार आहे मी 2 चमचे एवढं. आता इथे लिंबाच्या लोणच्याचाच या गोपाळकाल्यामध्ये वापर केला जातो. आता टाकून घेतलेलं पूर्ण साहित्य आपण मिक्स करून घेणार आहोत आणि हा gopalkala कोरडा असाच तयार केला जातो. अशा पद्धतीने हा gopalkala तयार करून खूप आवडीने हा खाल्ल्यासुद्धा जातो.
तर अशा पद्धतीचा हा gopalkala तुम्हीसुद्धा या janmashtamiला नक्की करून बघा. तर तुम्हाला हा gopalkala कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक व शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपण अशाच एका उपयुक्त रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.